सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. संजय गांधी निराधार योजना पात्र लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अनुदानामध्ये वाढ झालेली आहे आणि आता तुम्हाला पैसे वाढवून मिळणार आहेत. सगळ्यात मोठी अपडेट आहे, खुशखबर आहे तुमच्यासाठी. तुम्हाला सहा हजार रुपये मिळणार. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये जमा होणार. सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत तुम्हाला पाहावा लागणार आहे. आणि तुम्ही चॅनलवर आपल्या पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. सबस्क्राईब करून ठेवायचं आहे चॅनल. संजय गांधी निराधार योजनेच्या प्रत्येक हप्त्याची अपडेट तुम्हाला, प्रत्येक हप्त्याच्या पैशाची अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका, पटकन सबस्क्राईब करून टाका. सोबतच व्हिडिओला लाईक पण करून टाका. सुरुवात करूया महत्त्वपूर्ण माहितीला आणि पाहूया संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. शासनाच्या वतीने सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी. तर पहा, या ठिकाणी ऑफिशियल अपडेट आहे. माहिती जी आपण पाहत आहोत ती ऑफिशियल पोस्टच्या माध्यमातून देण्यात आलेली माहिती आहे. दिव्यांग बांधवांसाठी दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्यामध्ये या ठिकाणी जे अर्थसहाय्य होतं, जी मदत होती, त्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे दिव्यांग बांधव आहेत, ज्या दिव्यांग बांधवांचा समावेश या योजनेमध्ये आहे, त्यांच्यासाठी राज्य शासनाच्या वतीने सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्यासाठी खुशखबर आहे. दिव्यांग बांधवांसाठी तब्बल एक हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. आणि पहा, ही नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. दिव्यांग बांधवांसाठी दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्यात मदत जी देण्यात येत होते, अर्थसहाय्य जे करण्यात येतो त्या त्यामध्ये थेट एक हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. आणि आता राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने दिव्यांगांसाठी दिल्या जाणारे जे दरमहा अर्थसहाय्य होतं दीड हजार रुपये, आता हे दीड हजार रुपयावरून थेट तुम्हाला पंचवीसशे रुपये म्हणजे दोन हजार पाचशे रुपये पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता तुम्ही तर म्हणाल सहा हजार रुपये मिळणार, तुम्ही माहिती दिलेली आहे व्हिडिओच्या शेवटी, तर तीही तुम्ही पुढे पहा व्हिडिओ, तीही माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर दिव्यांग बांधवांना आता पंचवीसशे रुपये मिळणार आहेत आणि संजय गांधी निराधार योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांना सहा हजार रुपये मिळणार आहेत. या संदर्भातही माहिती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर ही माहिती कळणार आहे. त्याचबरोबर पहा, या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य राज्य निवृत्ती वेतन योजना आणि पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्य निव दिव्य निवृत्ती वेतन अशा योजनांचा लाभ घेणाऱ्या दिव्यांगांना दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा आता अधिक मदत जी आहे ती मिळणार आहे. या वाढीव वाढीमुळे दिव्यांग बांधवांचे जीवन अधिक सुसह्य होण्यास मदत होणार असून शासनाच्या सामाजिक उत्तरदायित्वाची या ठिकाणी ऐतिहासिक भूमिका स्पष्ट होत आहे. सकारात्मक पावती म्हणून या निर्णयाकडे पाहिले जात आहे आणि दिव्यांग बांधव जे आहे संजय गांधी निराधार योजनेतील यांच्यासाठी नक्कीच हा ऐतिहासिक स्वरूपाचा निर्णय असणार आहे. एक हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. या अगोदर जे दीड हजार रुपये म्हणजे एक हजार पाचशे रुपये जे अनुदान देण्यात येत होतं त्यामध्ये आता थेट तब्बल एक हजार रुपयाची वाढ झालेली आहे आणि हे पंचवीसशे रुपये आता तुम्हाला मिळणार आहेत. एक हजार रुपयाची वाढ होऊन जो पंचवीसशेचा जो हप्ता आहे तो आता दर महिन्याला तुम्हाला मिळणार आहे. सगळ्यात मोठा निर्णय आहे, सगळ्यात मोठा ऐतिहासिक निर्णय स्पष्ट केलेला आहे शासनाच्या वतीने. आता सहा हजार रुपयासंदर्भात ही माहिती आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक पण करून टाका. तर पहा, आता सध्या दिव्यांगांसाठी अडीच हजार रुपये एवढी मदत जी आहे ती करण्यात येत आहे. हजार रुपयाची वाढ करून पंचवीसशे रुपये मदत आता झालेली आहे. म्हणजे प्रत्येक महिन्यात आता दिव्यांग बांधवांना पंचवीसशे रुपये दोन हजार पाचशे रुपये मिळणार आहे डी बी टीद्वारे. तर सहा हजार रुपये राहता राहिला प्रश्न, तर राज्यामध्ये बच्चू कडू यांच्या वतीने जे संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी आहेत यांच्या म्हणजे या लाभार्थ्यांसाठी लढा जो आहे तो सुरू आहे, आंदोलन सुरू आहे आणि त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की दिव्यांग बांधवासोबतच पहा संजय गांधी निराधार योजनेतील जे इतर लाभार्थी आहेत या सर्व लाभार्थ्यांना वाढीव रक्कम जी आहे ती दिली गेली पाहिजे आणि त्यासाठीच त्यांचा लढा सुरू आहे. सहा हजार रुपये रक्कम करण्यात यावी यासाठी त्यांचा लढा जो आहे तो पुढे कंटिन्यू असणार आहे. आणि आता ज्या पद्धतीने या पंचवीसशे रुपयाच्या लढ्याला यश आलेलं आहे त्याच पद्धतीने दिव्यांगांसाठी असो किंवा संजय गांधी निराधार योजनेतील प्रत्येक लाभार्थ्यांसाठी सहा हजाराची जी आर्थिक मदत आहे या मदतीची वाढ होईपर्यंत हा जो लढा असणार आहे तो सुरू असणार आहे. आता या लढ्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने यश आलेलं आहे एक हजार रुपये अनुदान वाढीसाठी, त्याच पद्धतीने आपण अपेक्षा करूया की सहा हजार रुपये अनुदान लवकरात लवकर सरकारने करून द्यावे दिव्यांगांसाठी, सोबतच इतर लाभार्थ्यांसाठी. संजय गांधी निराधार योजनेतील जे लाभार्थी आहेत त्या सर्वांसाठी सहा हजार रुपये दर महिना हा लाभ जो शासनाने द्यावा अशी आपण अपेक्षा करू. बच्चू कडूंच्या आंदोलनाला यश येवो. तर ही होती महत्त्वपूर्ण अपडेट संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना जो महत्त्वपूर्ण निर्णय देण्यात आलेला आहे शासनाकडून एक हजार रुपयाची वाढ करून दिव्यांगांसाठी पंचवीसशे रुपये अनुदान वाढलेले आहे. आता पुढे पाहू कोणाकोणासाठी अनुदान वाढते आणि हे जे वाढलेले अनुदान आहे ते कधीपासून तुम्हाला जमा होतं, यासाठी सर्व जी माहिती आहे ऑफिशियल शासनाच्या माध्यमातून येणारी ती जाणून घ्यायची असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.